सन्मान योजनेच्या माध्यमातून दिले. मागच्या वर्षी सोयाबीन आणि कापसाला भाव नव्हता म्हणून त्याचा भावांतर म्हणून पाच हजार कोटी रुपये दिले, अकरा हजार कोटी ते झाले. आणि सगळ्यात महत्वाचं काय, लाईट बिलाचं मागचं भरायचं नाही आणि पुढचं द्यायचंच नाही, साडेसात एच पी पर्यंत. चांगलं झालं का नाही? आता हे शेतकऱ्यासाठी दिलं, शेतकऱ्याच्या घरात माय माऊलीला सुद्धा मिळालं, पण तरी विरोधकांच्या पोटात या ठिकाणी दुखत आहे. आज माझी हात जोडून कळकळीची आपल्या सर्वांना विनंती आहे की ज्या दादानी महाराष्ट्रातल्या अडीच कोटी भगिनींना त्रेचाळीस हजार कोटी रुपये दिले, त्या दादांचे आपण उठून टाळाच्या गजरामध्ये या बीड जिल्ह्यात स्वागत करावं, उठून दादांचे आभार मानावेत, ही कळकळीची विनंती करतो की ज्या भावाने आपल्याला खात्यात तीन हजार रुपये देऊन दिल्यानंतरच सन्मान या ठिकाणी आपला करायला आल्यात. बसा, आपले मनापासून आभार. पण आज अभिमानानं एक गोष्ट दादा सांगतो की खरा ज्यांचा सन्मान होणं आवश्यक आहे ते आपल्या शासनाच्या मानधनावर पगारीवर काम करतात म्हणून नाही, पण आशाच्या माध्यमातून असतील, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असतील, महिला बाल कल्याणच्या माध्यमातून असतील, आज पाच लाख सतरा हजार जर बीड जिल्ह्यामध्ये खरी नोंदणी झाली आणि त्या नोंदणीमुळं आमच्या या पाच लाख सतरा हजार भगिनींना जो आज पगार मिळतोय त्या अंगणवाडी सेविकेंचे सुद्धा मी मनापासून बीड जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं या जिल्ह्यातल्या तमाम या सेविकांचे मी आभार मानतो. दादा आपले सुद्धा मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो आणि इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा तुम आगे बढ़ो.